आपण आता वळतो आहोत अवकाळीच्या बातम्यांकडे. कोकण किनारपट्टीला अवकाळीचा जोरदार फटका बसलाय. पावसानं कोकणच्या किनारपट्टीला झोडपलंय. इथे प्रतितास 45 किलोमीटर इतक्या वेगानं वारे वाहत आहेत आणि त्याच्याच जोडीला पाण्याचा सुद्धा मारा सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले 3 दिवस सातत्याने मुसळधार पर्जन्यवृष्टी होते. सध्या बघितलं तर अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे आणि त्याचा जो परिणाम आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात बरसत आहे. उत्तर कर्नाटक आणि गोवा किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रात मध्य उष्णकटिबंधात पातळीपर्यंत पसरलेले चक्राकार अभिसरण यामुळे सध्या एक वादळ सदृश स्थिती निर्माण झाली आहे. एकंदर पाहिलं तर पुढील 36 तासात मात्र कोकणात ऑरेंज अलर्ट असेल आणि त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सावधगिरीचा इशारा दर्शविलेला आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असाही इशारा प्रशासनाने दिलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, कुडाळ, सिंधुदुर्ग.